Friends, Pradnya Suyog YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी वाड्याच्या मागच्या बाजूला आलो आहे. वाड्याच्या मागच्या बाजूला येण्याचं कारण म्हणजे मी आजपासून जरा थोडी थोडी चार कापायला सुरुवात करतो आहे. तर चार आपल्या वासरासाठी, जे बारकी पाडी आहे आपल्या वाड्यामध्ये तिच्यासाठी, आणि थोडी थोडी गायींसाठी संध्याकाळची, कारण संध्याकाळची कसं जास्त वेळ गाई चरत नाहीत, कारण आता 12 साडेबारा झाल्या की वाड्यामध्ये येतात सकाळी, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मी दूध काढून सोडतो 5 वाजता, तर त्यावेळी 6च्या आसपास त्या रिटर्न येतात परत. तर म्हटलं जरा जरा थोडं म्हणजे तसं पाहिजे तसं प्रॉपर त्यांचं अजून पोट भरत नाही, कारण अजून गवताला अजून जोर नाही. बघा जरा थोडं बारीक आहे त्या, बघा गाई पण आपल्या मागे आहेत, चरतायत तिकडे. तर चार कापताना सांभाळून कापायला लागते, कारण हाताला वगैरे वेळा लागू शकतो. तर मी घेतो ही चार कापून, बघा एवढीशी कापले मी इथे, एवढी कापले. तर अजून जराशी थोडीशी कापणार, मग आपल्याला बस होईल संध्याकाळला वगैरे गाईंना थोडी थोडी, आणि नंतर घरी जाईन. तरी चार कापताना तर हा वेळाला मी थोडी धार काढून आणली बघा घरूनच आपली. तर हे थोडं हाताला लागण्याची शक्यता असते, तर ते जरा सांभाळून कापायला लागते. आणि इकडे डॉली आली चरायला, आणि ही आपल्या खालून आलेली गुरं आहेत, जे आपल्या खाली घर आहे तिकडे ते राजूदादा म्हणून आहे त्याची गुरं आहे ती बघा वरती आलीत चरायला.
चार इकडे मी घेतले बघा. आणि बघूया आता प्रज्ञा बोलते टाकळ्याची भाजी काढायला जाऊया आज. तर आता घरी जाऊन फ्रेश वगैरे होतो आणि आम्ही दोघे पण जाऊ टाकळ्याची भाजी काढायला. तर बघूया, भेटूया आता आपण थोड्याच वेळात.
हॅलो फ्रेंड्स, तर आज व्हिडिओची सुरुवात यांनी केली आणि माझं इथे जेवणसुद्धा झालं आहे. आम्ही आत्ताच बाहेर गेलो होतो, म्हणजे इथे जवळ वाडीतच गेलेलो, काम होतं जरा. जेवणात आज साधंच आहे, वरण भात भाकरी. भाजी काय करायची काय करायची हा प्रश्न पडला होता. आज जायचं होतं टाकळ्यासाठी, म्हणजे टाकळा बघायला, तर हे घेऊन जाणार होते पाठीमागे रानात, पण त्यांना आहे काम. इथे नारळीण आहे आपली, तिकडे सर्व गवत वाढलेलं आहे, तर ते बेनून काढायचं. तर ते बोलले आज नको, उद्या जाऊया. म्हटले ठीक आहे. मग आता काय करू, तर आपल्याकडे काय वांगी अवेलेबल आहेतच, तर त्याची मी फ्राय बनवते, वांगी फ्राय. उद्या काही बघू, अळूची पानं आहेत जी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलीच की आम्ही अळूची पानं आणली होती थोडीफार, तर त्याची एक लडी होऊन जाईल, तर ती रात्रीसाठी बनवेन मी. तर आपल्या सबस्क्रायबरनी ना कमेंट केली होती की तुम्ही चढणीचे मासे आणि खेकडे पकडायला नाही जात का? तर हे सर्व मलासुद्धा खूप आवडतं, चढणीचे मासे आणि खेकडे पकडण्याचा व्हिडिओ बघायला. तर मी इतरांचे व्हिडिओ बघतेच, पण आमच्याकडे अजून असं मी अनुभव घेतलेला नाही आहे. पण आपण हे ह्यांनाच विचारूया की ते खेकडे पकडायला चढणीचे जातात की नाही जात, तेच सांगतील सर्व काही त्याच्याबद्दल. तर आपण त्यांना नंतर विचारूया जेव्हा ते फ्री होतील तेव्हा. गुरं आली आपली आतमध्ये, एकच कोंबडी, बाकी सगळ्या पिंजऱ्यामध्ये आहेत, ती एकच बाहेर आहे. बाहेर पाऊस चालू आहे तरीसुद्धा अख्खा दिवस फॅन चालू ठेवायला लागतो, कारण कपडे सुकत नाहीत अजिबात आणि सगळं असं ना एक उबट उबट वास येतो सगळा. सुयोगचं काम जोरदार चालू आहे, दाखवतो मी तुम्हाला. तर इकडे तासायला त्यांनी सुरुवात केली आहे. सुयोगची आंघोळ नाही झाली आहे, त्यामुळे त्यांना असं भिजून काम करायला बरं वाटतं है ना? भिजून काम करायला बरं वाटतं ना तुम्हाला? बारीक आहे एकदम, जास्त पावसात काय भिजणार. आणि त्या नारळीमध्ये ना ही मखमली आली होत्या, तर त्या सगळ्या काढून टाकल्यात, अडचण नको म्हणून. आता बघूया कुठे लावायचे, काय कोणाला हवे असेल तर देऊन टाकायचे.
आणि इथून ना स्लीप व्हायला होतं, इथून स्लीप व्हायला होतं. गुळगुळीत झालंय ना सर्व. आणि तिकडे लिंबूचं झाड आहे ना, लिंबू आणि तेजपत्ता आता तुम्हाला दिसणार नाही, सगळं वाढलंय साईडला रान म्हणून, पण ते आम्ही आता काढून टाकणार आहे. आता वाजले संध्याकाळचे 6 आणि एवढं तासून झालंय, म्हणजे दुपारपर्यंतच केलं, 2-3 तास. एका दिवसाचं काम नाही आहे, कारण बाकीची पण कामं असतात. उद्याला सर्व होऊन जाईल. त्याला काय पुढे जाऊन दाखवत नाही आहे, उद्या सगळं क्लीन झालं की मग दाखवेन. आणि इकडे केली आहे दोरी, ही सकाळी चार कापून आणलेली, ती आता घालणार संध्याकाळी सर्व आंबवण वगैरे देऊन झाल्यानंतर. नारळीनीमध्ये आम्हाला लावायचं आहे अळूचा कांदा. मधल्या नारळीनीमध्येच हे सुद्धा आहे, अननससुद्धा लावलेलं आहे, त्यामुळे ना अडचण काही ठेवायची नाही, जरा मोकळं ठेवायचं आहे. आणि इथे सुयोगनी आणलेला आहे, कुठून आणलं आहे मला नाही माहिती, पण कढीपत्ता आणला आहे, तर तो सुद्धा आम्हाला लावायचा आहे. इथे आणलं आहे अनंताच्या फुलाच्या फांद्या आहेत ह्या, तर ह्या पण लावायच्या आहेत.
इकडे अळूवडीचा बेत चालू आहे.
<laughs> बेत.
अळूवडीची पानं आहेत आणि त्याला हे बेसन वगैरे लावते. काय काय टाकलं याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये ना बेसन, आलं लसूण मिरची, कोथिंबीरची पेस्ट, चिंच, चिंचेचं पाणी, गूळ, लाल तिखट, हिंग, मीठ, हळद आणि थोडेसे सफेद तीळ.
हां, चिंचेचं पाणी, हां, गूळ, बरंच काय काय टाकलं.
म्हणजे सफेद तीळ टाकतात ना, तरी हे नाही टाकलं आहे, धणे वगैरे असं वाटून काही टाकलं नाही, कारण बघायला गेली मसाल्याच्या डब्यात तर धणे नव्हते. <laughs> त्या दिवशी वापरले ना मी मच्छीमध्ये, मच्छीच्या सारामध्ये, ते नव्हते, संपले.
हां,
आणि काय नाही, स्वच्छ पानं धुवून घेतली वडीची, त्याच्या शिरा थोड्याशा काप हे केल्या आणि लाटणं फिरवलं त्याच्यावर.
त्या दिवशी आम्ही खाली गेलो होतो ना, कधी ते, हां सॉरी, काल गेलो होतो आम्ही सकाळी ना खाली ते डॉक्युमेंटसाठी.
कालच.
त्यावेळी आम्ही हे आणले.
गणपती पण बुक केला ना.
गणपती पण बुक करायचा होता.
हे खालून म्हणजे आमच्या घराच्या पाठीमागेच आहे, अळू होतं, तर तिथूनच आणलं आहे आम्ही.
हां हां
आणि कांदा जो आणलाय तो पण तिथूनच लावायला आणलाय, असं कोणाकडनं नाही घेतलाय दुसऱ्याकडून.
हां, कांदा पण लावायचा आहे, ते आपण दाखवू.
ह्याची आता एकच लढी बनणार आहे, म्हणजे एकच रोल बनणार.
हा, एकच रोल बनेल ना.
कमी पानं आहेत ना, नुकतीच आलेली होती.
आणि आणि छोटी छोटी पण पानं आहे.
श्रावणात आणि गणपतीच्या वेळेला जास्त नाही,
हां,
तेव्हा आम्ही भरपूर करायचो पहिले तिथे असताना ना.
पहिले खूप करायचो आपण. हो,
ह्याला कसं वेळ पण पाहिजे तेवढा ना, खटपट पण असते तेवढी.
आता काही एकच कमी आणि ठेवून काय करू, आज मंगळवार पण आहे, म्हटलं करूया. आपले ना एक सबस्क्रायबर आहेत, दादा आहेत, म्हणजे जेंट्स आहेत ते.
हां.
तर त्यांनी मेसेज केला होता कमेंटमध्ये असं की तुमच्यासाठी होता हा,
काय?
की ते बोलले की सर तुम्ही चढणीचे मासे आणि खेकडे पकडायला नाही जात का म्हणून.
नाही, चढणीचे मासे वगैरे पकडायला आम्ही पहिले खूप जायचो आणि खेकडे पण खूप पकडायचो पहिले.
खेकडे आमच्याकडे किरव्या वगैरे असं बोलतात हा.
पण ते हां, पण ते काय आता ते आमचं कसं दोन दोन वर्ष आहे ना, ते नाम फाउंडेशनमधून आमचा जो पर्याय आहे खालचा, तो पूर्ण असा मोठा केला आहे.
हो,
म्हणजे ते JCB वगैरे, तर जे बिळं वगैरे होती ना खेकड्यांची वगैरे किरव्यांची, ती सगळी निघून गेली. त्यामुळे कसं जाऊन काय म्हणजे गेल्यासारखं दोन तीन तरी भेटले पाहिजेत.
काहीच नाही मिळत.
काहीच नाही मिळत.
कारण की आम्ही ना आत्ता तर आम्ही इथे शिफ्ट झालोय, पण जेव्हा आम्ही गणपतीला वगैरे यायचो ना गावी, तेव्हा हे जायचे. कारण की तर हे ना बाहेरच असायचे आणि मग जायचे खेकड्यांना वगैरे.
हां, त्यावेळी मित्रांबरोबर जाय.
आणि हे स्वतः नाही खेकडे खात, रस्सा वगैरेच खातात, पण आम्हाला आणून द्यायचे. आमची मजा असायची तेव्हा.
नाही, पाच सहा तरी आम्ही असे 4-5 जण गेलो ना, तर प्रत्येकाला पाच सहा पाच सहा तरी यायच्या.
हा असायचे. एकदा तर भरपूर होते आलेले.
हां, एकदा तो 22 की 23 होत्या काहीतरी.
हा भरपूर आले आणले होते.
2-3 दिवस संपतच नव्हतं ते.
2-3 दिवस खातच होतो आम्ही, म्हणजे वार होता तेव्हा.
हां.
पण आता नाही भेटत ऍक्च्युली. मला पण ते ना चढणीचे मासे वगैरे व्हिडिओ करायला मला पण असं अनुभवायचं होतं, कारण मी बाकीचे यूट्यूब बघते ना, तर ते लोक दाखवतात ना त्यांच्या इकडे नदी वगैरे, तर पण आमच्याकडे तसं काही नाही आहे.
हम्म. आणि आमच्याकडे आता हे नदी पण आहे, ती पण मोठी आहे बाव नदी.
खूप मोठी.
मग तिकडे पण जायला म्हणजे पॉसिबल नाही, कारण खूप खोल आणि खूप मोठी नदी आहे ती.
तेवढं म्हणजे खोल आणि असं चढणीचे मासे म्हणजे कसे ते असे त्याला ना चढतात ना ते तेव्हा.
हां.
पण इकडे कसं नदी आहे, पण ते चढणीचे मासे असे चढण्यासारखा चान्स नाहीये त्यांना.
हां.
म्हणजे राहिले तर ते आतमध्ये आतमध्येच राहणार असं. म्हणजे तुम्ही समजू शकता मला काय बोलायचं ते.
हो. <chuckles>
<laughs> पण कसं आता आपले सबस्क्रायबर कसे प्रत्येक एजचे आहेत ना बघणारे, म्हणजे अगदी लहान लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत.
हां. तरी बघू, मी जरा मित्रांना सांगेन, जरा फक्त लांब जावं लागेल. हां, लांब जावं लागेल मला. तर मी बघतो जरा 1-2 जणांना विचारतो. जर जाणं
आणि ह्या गोष्टीची कशी मासेमारीची वगैरे असे मुलांना जास्त आवड असते ना, त्यामुळे ते कमेंटमध्ये आपल्याला विचारलं.
हां.
पण हे यांना मी जेव्हा बोलले ना की असं असं कमेंट आली आहे म्हणून, तर ते बोलले की बघूया, जाऊन बघीन, मिळाले तर नाही मिळाले तरी पण जाईन एक दिवशी, हा ट्राय करेन.
हां, ट्राय ट्राय करेन, एक दिवस जाईन मी.
पण ते कसं माहितीये ना, आणि रात्रीचे मेन म्हणजे जावं लागतं.
हो.
पण आता काय होतं इकडे माळरानावर मी पण एकटी असते रात्रीची, त्यामुळे शक्यतो हे जायला मागत नाहीत. पण आता मुलं पण इकडची नाही कोण जायला मागत, जो तो कामाधंद्याचे आहेत, तर एवढं नाही आता जात आणि मिळत नाही म्हणून जात नाही, बाकी काही नाही.
हां. बघू त्यातनंच वेळ भेटला किंवा म्हणजे वेळ तर भेटेल आपल्याला.
वेळ मिळेलच.
जर झालं पॉसिबल कुठे भेटणार असतील तर ट्राय करू आपण.
हा मित्र भरपूर आहेत ह्यांचे, पण काय आहे की प्रत्येक जो तो आपापल्या कामात असतो, असं झालंय आता.
हां.
आणि आता जी शेतीची वगैरे कामं आहेत त्यामुळे कोण असं नाही कोणी यायला आता.
सगळे बिझी असतात ना. शेतीची कामं वगैरे काय काय जण बाहेर पण कामाला असतात ना. ते बघा एवढा रोल झाला आपला. मी हे असं ह्याच्यावरच घेतलं, कारण ओट्यावरती घेतलं ना की मला ते सगळं बरबटलं की आवडत नाही, म्हणून म्हटलं परातीतच घेऊया, जेणेकरून जे काय लागलं तर परातीलाच लागेल. आणि अशी कामं करायची म्हटली ना की असं सर्व होतंच, तर ते काय असं ठीक आहे जम.
हो.
आता झालं, आता काय नाही वाफवणार मी, आणि थंड झालं की मग वडी पाडणार, त्याचं हे करणार, कट करणार त्याला. झाली रोल.
झाले ना.
चिकटेल ते आता. इथे मी अळूवडी फ्राय करते आणि इथे सुयोग भात फ्राय करतायत. एक साईडला मी अळूवडी फ्राय करते आणि यांना सांगितलं मी की आज मला भात फ्राय करा तुम्ही.
थोडा स्पायसी बनवलाय मी.
भात स्पायसी बनवलाय. नेहमी नेहमी पण माझ्या हातचं खाऊन कंटाळा येतो.
मला, म्हणून मी स्वतः बनवतोय.
<laughs> बोलतायत मला नेहमी नेहमी मला ना स्वतःच्या हातचं बनवून कंटाळा येतो, तर दुसरं कोण बनवून देणार आहे, म्हणून ह्यांना बोलली की जरा भात तुम्ही आज फ्राय करा तुमच्या हातचं, आणि मी एक साईडला इथे अळूवडी फ्राय करते. फ्राय भात अशासाठी केलं आहे कारण की दुपारी ना आम्ही कालची डाळ होती ती संपवली, तर आता भात शिल्लक होता, म्हटलं आता परत आमटी वगैरे कुठे करत बसू, म्हणून मग भात फ्राय, भाकरी, अळूवडी आणि लोणचं वगैरे तर असेलच. ते कधीतरी ना भात फ्राय वगैरे करतात. सगळी अडचण होते आमच्याकडे, काय करणार, दोन दोन माणसांसाठी भरायची जागा नाही आहे आणि त्यातल्या त्यात जेंट्स असेल कोण तर त्यांना जमणार पण नाही ना तेवढे एवढे एवढीशा जागेत सगळं ॲडजस्ट करायला, कारण त्यांना सवय नसते जेंट्स लोकांना, आपल्याला काय सवय असते बायकांना.
हम्म. थोडी शॉर्ट झाला. हो.
<laughs> तर भात फ्राय होतो इकडे आज
स्पेशल स्पायसी भात.
स्पेशल. हां हॅलो फ्रेंड्स, तर जेवून भांडी वगैरे घासून सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता झोपायची तयारी. आज दिवसभरात तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलातच, व्हिडिओ तर सुयोगने स्टार्ट केला आहे सकाळपासून. सकाळी त्यांनी गायींना चार कापायला गेले होते, आता रोजच त्यांचं ते काम आहे चार कापायला जाण्याचं. त्यानंतर आम्ही जरा बाहेर गेलो होतो, एक काम होतं. आपली जिथे नारळीण आहे तिकडे थोडीफार साफसफाई केली, आता उद्याला ते सगळं काम पूर्ण होईल. अळूवडी बनवली, यांनी फोडणीचा भात बनवला, असं सगळं झालेलं आहे दिवसभर. आणि आता व्हिडिओ मी एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.